MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांनी गोंदवले बुद्रुक नजीक असलेल्या कचरेवाडीची नादुरुस्त शाळा जर दुरुस्त केली गेली नाही तर अधिकाऱ्यांच्या खुर्च्या कार्यालयामध्ये ठेवणार नाही असा इशारा प्रसिद्धी माध्यमांमधून दिला होता. त्यानंतर वेळोवेळी शाळा दुरुस्तीचा प्रस्ताव देऊनही त्याकडे दुर्लक्ष करणारे शिक्षण विभाग खडबडून जागे झाले आणि मनसेच्या आधाराने कचरेवाडीची जिल्हा परिषद शाळा पडझडीतून अखेर सावरली आहे. सदर शाळेवर पिण्याच्या पाण्याची सोय नव्हती, त्या ठिकाणी नवीन नळ कनेक्शन देण्यात येऊन विद्यार्थ्यांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटला. त्याचबरोबर भर पावसात लहानग्या विद्यार्थ्यांना मोडकळीला आलेल्या शाळेच्या भिंती कधीही उडून जाईल असा पत्रा, अर्धवट मोडलेल्या खिडक्या यामुळे जीव मुठीत घेऊन शिक्षण घ्यावे लागत होते. पावसाबरोबर येणाऱ्या गार वाऱ्यामुळे थंडीने कुडकुडावे लागत होते. हा एकूण प्रकार स्थानिक नागरिकांनी मनसे जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांच्या कानावर घालत त्यांच्याकडे शाळेसाठी आणि चिमुकल्या विद्यार्थ्यांसाठी न्याय मिळवून देण्याची मागणी केली होती. त्यानुसार त्यांनी कचरेवाडीच्या शाळेमध्ये जाऊन वस्तुस्थितीची पाहणी केली. विद्यार्थ्यांशी हितगुज करत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. एकूण परिस्थिती समजून घेतल्यानंतर त्यांनी प्रसिद्धी माध्यमांशी संवाद साधत 2 दिवसात जर शाळा दुरुस्त नाही झाली तर शिक्षण विभागातील अधिकारी आणि गटविकास अधिकारी यांच्या खुर्च्या कार्यालयात न ठेवण्याचा इशारा दिला होता. त्यानुसार गटविकास अधिकारी, गटशिक्षणाधिकारी यांनी तात्काळ ही बाब गांभीर्याने घेत संपूर्ण शाळेची दुरुस्ती करत मोडकळीला आलेल्या शाळेला सावरले. एकूणच मनसेच्या माध्यमातून करण्यात आलेल्या प्रयत्नांमुळे कचरेवाडीच्या जिल्हा परिषद शाळेला नव्याने उभारी मिळाली. याबद्दल स्थानिक नागरिक धैर्यशील पाटील, मनविसे जिल्हाध्यक्ष सागर कट्टे आणि मनसे सैनिकांना धन्यवाद देत आहेत. MAN CHOUFER NEWS प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, दहिवडी. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.